मुस्तफा दादा हाय, नमस्कार, good morning, very good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. झाला का चहा पाणी? हो हो झाला, माझा चहा झाला बघा. तुमचा झाला का? हाय देतो. शांभवीताई नमस्कार ग, झाला का चहा पाणी? आवाज येत नाही, आला का आवाज? गरम करून देऊ? आता करायला लागलो, थांबा, लगेच करतो. काहीच नाहीये, लगेच करतो. भात खायचं नाही सकाळ सकाळ, चपाती. हां, तुझ्या आवडी. हा मुस्ताफा दादा, बरंच म्हणायचं बघा. काय जरी झालं तर आपलं काम थांबून जाते का? बहुत काय प्रॉब्लेम यायला लागलाय. झाला आजचा दिवस, उद्या उद्या काय एवढं नाही. सर्वांचं स्वागत आहे. Like, thank you so much NK दादा, thank you. कसे आहात, कुठं आहात? साताऱ्यातच आहात का अजून?
कमेंट थांबल्या. काय प्रॉब्लेम आहे काय मला समजूनच झालंय. नेटवर्क इश्यू आहे का काय? बघते एकदा बंद करून चालू करते.